राज्यात कुठं उन्हाचा चटका बसत आहे तर कुठे अवकाळीचा जोर पाहायला मिळत आहे. आज देखील चोवीस जिल्ह्यात उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. आज आठ जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे, अशी माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे. उष्णतेची लाट सद्यस्थिती असली तरी संपूर्ण महाराष्ट्रात आजपासून पुढील तीन दिवस म्हणजे पंचवीस मे पर्यंत ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता कायम आहे. गुरुवार, शुक्रवार आणि म्हणजेच तेवीस आणि चोवीस मे असे दोन दिवस दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या आठ जिल्ह्यात अवकाळीची शक्यता आहे, अशी माहिती माणिकराव खुळे यांनी दिली आहे. मराठवाड्यासह विदर्भातील एकोणीस जिल्ह्यात चोवीस मे पासून अवकाळीचे ढगाळ वातावरणही निवळेल. तर मुंबईसह कोकण, खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर येथे मात्र चोवीस मे नंतरही वातावरण टिकून राहील, अशी शक्यता खुळे यांनी व्यक्त केली. दरम्यान अंदमानवर पोहोचलेल्या monsoon चे आगेकूच कायम आहे, ही समाधानाची बाब आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.